नमस्कार, मी अपर्णा, आईज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. या दीपावलीच्या आपल्या आईज किचनच्या सर्व सदस्यांना खुमासदार, खुसखुशीत आणि खमंग शुभेच्छा. जास्त वेळ न दवडता फराळाला सुरुवात करूया.
चला तर मग
पोह्याच्या चिवड्यासाठी आपण घेतलेत पातळ पोहे आणि ते आपण आता चाळून घेणार आहोत. या पद्धतीने पोहे चाळून घ्यायचे आहेत.
जसं मोती साबण आणि दिवाळी यांचं जसं अतूट नातं आहे ना, तसंच patal poha chiwda आणि दिवाळी यांचा देखील अतूट बंध आहे. चला चला दिवाळी आली, patal poha chiwda बनवायची वेळ झाली. गमतीचा भाग, चला पातळ पोहे घेतलेत अर्धा किलो. या कढईमध्ये मंद गॅसवरती आपल्याला ते छान भाजून घ्यायचेत. पोहे अगदी हलक्या हाताने उलट पलट खालीवर असे करायचेत. पोहे असे हाताने तोडून बघितले ना की लगेच कळतं की ते भाजले गेलेत की नाही. पोह्याचा चिवडा तेव्हाच चांगला होतो जेव्हा आपण पोहे निगुतीने भाजतो. इथे निगुतीनी हा शब्द अतिशय महत्त्वाचा आहे. गॅस मोठा करायचा नाही आहे आपल्याला, मंद गॅसवर किंवा मीडियम गॅसवर आपल्याला हे पोहे भाजून घ्यायचे आहेत. पोहे भाजायलाच आपल्याला जास्त वेळ लागतो. पोहे भाजताना दोन तीन चमचे तेल आणि एक चमचा मीठ घालून हे पोहे आपल्याला भाजून घ्यायचे. पुन्हा अर्धा किलोचा लॉट आपण भाजून घेतोय, थोडंसं तेल आणि मीठ टाकून. असा बरोबर एक किलोचा चिवडा आज आपण बनवणार आहोत. खूपच मोठी कढई माझ्याकडे नसल्यामुळे मी दोन लॉटमध्ये हे पोहे भाजून घेतेय. आता ना हे पोहे मी दुसऱ्या गॅसवरती ठेवते आणि आपण इकडे चिवड्याच्या फोडणीची तयारी करूयात. एका कढईमध्ये मी तेल घातलंय पाव कप आणि त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे हे परतून घेतोय, रादर तळून घेतोय. शेंगदाणे काळे अजिबात होऊ द्यायचे नाही, म्हणजे जळू द्यायचे नाही, तर ते व्यवस्थित खरपूस खमंग असे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. दाण्याचा रंग हलकासा बदललाय. तळत असताना शेंगदाणे व्यवस्थित खालीवर करायचे आहेत. ते आता तळून झालेत, एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता ह्याच तेलात आपल्याला फुटाण्याची डाळ म्हणजे डाळवं घालायचंय, ते पण तळून घ्यायचंय. डाळवं तळायला अजिबात वेळ लागत नाही. रादर मी गॅस बंद केलाय आणि त्यातच हे डाळवं तळून घेतलंय. डाळवं ऑलरेडी भाजलेलं असतं ना, त्याच्यामुळे ते पटकन तळलं जातं. आता ह्याच तेलात आपल्याला कढीपत्ता कुरकुरीत करून घ्यायचा आहे. त्यातला पाण्याचा अंश हा पूर्णपणे निघून गेला पाहिजे, म्हणजे आपल्या चिवड्याचं शेल्फ लाईफ जे आहे ते वाढतं. कढीपत्त्याचं एखादं पान चुरून बघायचं. कढीपत्ता कुरकुरीत झालाय याचा अर्थ तो व्यवस्थित तळला गेलाय. ह्याच पद्धतीने हिरव्या मिरचीचे तुकडे पण आपल्याला तळून घ्यायचे आहेत. पाण्याचा अंश निघून जाईपर्यंत हे मिरचीचे तुकडे आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत.
मिरचीचे तुकडे देखील तळून झालेत. आता ना आता हे भाजलेले पोहे जे आहेत ना अर्धा किलो पहिले भाजलेले थंड झालेत, एका डब्यात काढले मी आणि अर्धे शेंगदाणे आणि अर्ध डाळवं तळलेलं या डब्यात घालून घेतलंय. कढीपत्त्याची पानं आणि मिरचीचे तुकडे पण घालून घेतले आणि थोडंसं हलवून घ्यायचंय. पण बघा आता न करताना लक्षात येतं टेक्निकल अडचणी, ह्या डब्यात मला हलवता येत नाहीये. चिवड्याची फोडणी करतोय आपण. पाच चमचे तेल घातलं, दीड चमचा मोहरी घातली, एक चमचा भरून हिंग घातलं, चमचाभर हळद घातली आणि फोडणी ह्या भाजलेल्या पातळ पोह्यावरती आपल्याला टाकून घ्यायची आहे. या डब्यात नीट हलवता येत नसल्यामुळे एका पसरट तसराळ्यामध्ये मी ते काढून घेतलंय सर्व साहित्य. चिवडा मसाला आणि मीठ घातलंय चवीप्रमाणे आणि छान हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय. म्हणजे बघा हां, आता हा झाला अर्धा किलोचा चिवडा, पण आपण अर्धा अर्धा किलो पोहे दोनदा भाजून घेतले म्हणजे आपल्याला एक किलो पोह्याचा चिवडा करायचा आहे. दोन लॉटमध्ये आपण तो करणार आहोत. चला तुमच्याशी बोलता बोलता हे व्यवस्थित हलवून झालंय. अजून थोडा चिवडा मसाला म्हणजे दीड चमचा आणि पिठी साखर असं घालून मी फायनली हे छान मिक्स करून घेतलंय. तुम्ही बघताय ना मी कसं मिक्स करते. अगदी हलक्या हाताने मिक्स करणं हे अत्यंत गरजेचं आहे, म्हणजे जे पोहे आहेत ते तुटणार नाही. हलक्या हाताने याचा अर्थ नाजूकपणे आपल्याला हे काम करायचं आहे. चला तुमच्याशी बोलता बोलता हे व्यवस्थित मिक्स झालंय. आता काढूयात आपल्याला ज्या डब्यात ठेवायचंय त्या डब्यामध्ये. सेम प्रोसिजर आपल्याला रिपीट करायची आहे. भाजलेले पोहे तसराळ्यात काढून घेऊयात. तळलेले शेंगदाणे आणि डाळवं घालून घेतलंय. हिरव्या मिरचीचे तुकडे आणि कढीपत्ता देखील घालून घेतलाय. आता परत आपण सेम फोडणी करतोय. तेल, मोहरी, हिंग, हळद, that's it. मीठ घातलं चवीप्रमाणे, पिठी साखर घातली चवीप्रमाणे, चिवडा मसाला घातला चवीप्रमाणे आणि सेम आपल्याला अगदी हलक्या हाताने हँडल विथ केअर हा चिवडा मिक्स करून घ्यायचा आहे. चिवडा किती चटपटीत हवाय त्याप्रमाणे चिवडा मसाला वापरायचा आहे आणि हलक्या हाताने हा चिवडा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. पातळ पोह्याचा चिवडा पोहे भाजण्यावर तर आहे, पण पातळ पोहे तुम्ही कसे आणताय दुकानातून हे पण महत्त्वाचं आहे. मी अगदी पातळ पोहे शोधून आणत असते चिवड्यासाठी. परफेक्ट. या दिवाळीला चिवडा आईच्या किचनचाच एकदम खुसखुशीत असा चिवडा तयार झालाय. कमाल कमाल झालाय चिवडा. आता चिवड्याच्या डब्यामध्ये हाही चिवडा काढून घेतला. दोन लॉटमधला चिवडा मिक्स करून घ्यायचा. अशी झाली दिवाळीच्या फराळाची सुरुवात. क्या बात है, जबरदस्त.
खमंग खुसखुशीत खुमासदार चिवडा खाऊन मन तृप्त झालंय खरं तर.
असा चिवडा तुमच्या घरी पण बनवा. चिवडा कसा झाला ते मला कॉमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ बघताय आणि आपल्या रेसिपीज ह्या सगळीकडे घराघरात पोहोचतात सुद्धा, पण कॉमेंट लिहायला अजिबात विसरू नका. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब नाहीये केलेलं त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचंय, बेल बटन क्लिक करायचंय, म्हणजेच नवीन येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा आणि पाहत रहा आईचे किचन. Bye bye.